नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. अखेर मान्सूनची केरळात धडक, पुढील आठवड्यात महाराष्ट्रात वेळेपूर्वीच झाले आगमन, ईशान्य भारतही व्यापला. आतापर्यंत महाराष्ट्रात मान्सून कोणत्या तारखेला दाखल झाला तुम्ही इथे तारीख बघू शकता. दरवर्षी मान्सून केरळमध्ये एक जून रोजी दाखल होतो, यंदा मात्र तो दोन दिवस आधीच झाला आहे. यापूर्वी अंदमान निकोबारमध्ये मान्सून वेळेपूर्वीच म्हणजे एकोणीस मे रोजी दाखल झाला. त्यानंतर मान्सूनची वाटचाल चांगली राहिली आहे. यंदा देशभरात सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. टेस्टसाठी आरटीओत कशाला, गाडी शिकलात तेथेच द्या टेस्ट. नवीन नियम एक जूनपासून लागू होणार, थेट मिळणार लायसन्स. ड्रायव्हिंग टेस्टसाठी आता आरटीओत जाण्याची गरज भासणार नाही. शहरातील काही ठराविक ड्रायव्हिंग स्कूलमध्ये ही टेस्ट आता तुम्हाला देता येणार आहे. त्यासाठी ठराविक संस्थांना त्यासाठीची मान्यता सुद्धा दिली जाणार आहे. अल्पवयीन पोराला वाहन द्याल तर होईल पंचवीस हजाराचा दंड, आरटीओचा इशारा. शहरी ग्रामीण भागात राबवणार विशेष मोहीम. अल्पवयीन मुलाला जर तुम्ही वाहन देत असाल तर आता तुम्हाला पंचवीस हजाराचा दंड आणि वाहन मालकाची नोंदणी सुद्धा रद्द होणार आहे. पन्नास तलाव होणार गाळमुक्त, एक लाख बहात्तर हजार क्युबिक मीटर गाळ काढला जाणार. कमी गुण मिळाले तर काय, निराश न होता भवितव्याकडे सकारात्मक पाहण्याचा सल्ला. खामगावमध्ये पंचेचाळीस अंशाची नोंद, उकड्याने नागरिक त्रस्त, उष्णतेच्या लाटेचा जिल्ह्याला तडाखा, पारा चाळीस अंशापार, उष्माघाताचे तेवीस रुग्ण. दोनशे सतरा कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचे अनुदान झाले वितरित. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार नऊशे पंचवीस शेतकऱ्यांना मिळाली संजीवनी. या प्रकल्पामुळे एकवीस हजार आठशे अठ्ठावीस हेक्टर आले सिंचनाखाली. पीक कर्ज वितरण संथ गतीने, शेतकरी मात्र संकटात. खरीप हंगामात पीक कर्ज मिळेना. सध्या स्थितीमध्ये खरीप हंगाम तोंडावर आला असून शेतकऱ्यांना शेतीसाठी बी बियाणे खत खरेदी करण्यासाठी पीक कर्जाची नितांत आवश्यकता निर्माण झाली आहे. मात्र पीक कर्ज वाटपाची गती संथ असल्याने अनेक शेतकरी प्रतीक्षेत असल्याचे चित्र दिसून येत आहे. आशा आणि अंगणवाडी सेविकांचा राहणार सहभाग, दिव्यांग आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाचे सर्वेक्षण. खरीप पेरणीपूर्वीच करा हुमणी अळीचे नियंत्रण, तरच होईल पिकांचे संरक्षण. दरवर्षी होणारे नुकसान एकात्मिक व्यवस्थापनाने टळेल, उपाययोजनांची गरज. गेल्या दहा बारा वर्षापासून चिखली तालुक्यासह परिसरात खरीपातील प्रमुख पीक म्हणून सोयाबीनलाच प्राधान्य दिले जाते. परंतु या पिकाला दरवर्षी हुमणी अळीचा प्रादुर्भाव होत असल्याने शेतकऱ्यांना सातत्याने नुकसान सोसावे लागत आहे. या पृष्ठभूमीवर अळीपासून होणारे नुकसान टाळण्याकरता उन्हाळ्यातच एकात्मिक व्यवस्थापन गरजेचे असल्याने शेतकऱ्यांनी आता सामुदायिक पद्धतीने उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. देऊळगाव राजा येथे सोयाबीनला चार हजार चारशे रुपयाचा भाव, तसेच ज्वारीला किमान दर दोन हजार ते कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, तुरीला सहा हजार किमान दर तर कमाल दर दहा हजार रुपये, मकाला किमान दर दोन हजार शंभर रुपये तर कमाल दर दोन हजार शंभर रुपये. त्याचबरोबर सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये किमान दर तसेच कमाल दर चार हजार चारशे रुपये, गव्हाला दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे एक्कावन्न, हरभरा पाच हजार ते पाच हजार पाचशे. कृषी विभागाच्या आव्हानाला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा खो, कपाशीच्या पेरणीला एक जूनपूर्वीच प्रारंभ, गुलाबी बोंडअळीचा धोका. कृषी विभागाकडून सोळा मे पासून शेतकऱ्यांना बियाणे उपलब्ध करून प्रत्यक्ष लागवड ही एक जून नंतरच करण्याचे आवाहन करण्यात आले होते.
अवकाळी पावसानंतर मलकापूर तालुक्यात पाचव्या दिवशीही वीज पुरवठा खंडित, महावितरणाचे हजारो वीज ग्राहक आले अडचणीत. पंच्याहत्तर हजार रुपयांचे बोगस बीटी कापसाचे बियाणे जप्त, अकोट तालुक्यातील बीटी विक्रेत्यांविरुद्ध गुन्हा दाखल. एमपीतून येतात पिस्तूल, जिल्ह्यासह शहरात रॅकेट, पाळेमुळे खणून काढण्याचे पोलिसांसमोर आव्हान. देशी बनावटीच्या पिस्तूल तीस ते चाळीस हजारांत. घरांची पडझड, शेतीतील सौरपंपाचे पॅनल उडाले, पिंपळखुटा वहाळा बुद्रुक शिवारात झाले नुकसान. शेतकऱ्यांच्या गव्हाला वीस रुपये किलो दर, तर ग्राहकांना देतात पस्तीस रुपये. सारकिन्नी परिसरातील चित्र, माल संपतो आणि वाढतात दर, शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ. रब्बी हंगामामध्ये पिकलेला नवा गहू विक्रीसाठी आणला जात आहे. शेतमालाला सध्याचे भाव हे दोन हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे मिळत आहे. मात्र हाच गहू व्यवस्थित पॅकिंग करून खुल्या बाजारामध्ये तीन हजार ते अडतीसशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे विकला जात आहे. नुकसानीचे पंचनामे करून मदत द्या, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदारांकडे निवेदनद्वारे मागणी. जिल्ह्यात चौऱ्याण्णव हजार सहाशे अठ्ठावीस शेतकऱ्यांची ई केवायसी प्रलंबित, शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपये पडून केवायसी करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांना केवायसी करण्याकरता उपलब्ध केंद्रांची संख्या इथे बघू शकता. मोबाईलशिवाय बाळ जेवत नाही, वजन वाढण्याचा धोका, बालरोग तज्ज्ञांची माहिती, पालकांनी काळजी घेण्याचे आवाहन. शेतकऱ्यांनो ई केवायसी प्रमाणीकरण करा, तहसीलदार झालटे यांनी म्हटले आहे. ऑनलाईन सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. शेती पिकाच्या नुकसानीचे अनुदान वितरित करण्यासाठी शासनाने ऑनलाईन प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. मात्र ई केवायसी प्रमाणीकरण असल्याशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ई केवायसी प्रमाणीकरणाकडे प्रमाणीकरणाकडे विशेष लक्ष पुरवावे असे तहसीलदार कुणाल झालटे यांनी कळवले आहे. पोखरा योजनेत शेतकरी उत्पादक कंपन्यांना कृषी विभागाच्या नोटीस, शासनाची पूर्वसंमती घेतली मात्र गोडाऊन बांधलेच नाही. खाजगी रुग्णालयातील मेडिकल स्टोअरवर एम आर पीची सक्ती, रुग्णांचा खिसा रिकामा, मात्र ऐंशी टक्के मिळणारा डिस्काउंट जातो कुठे? सामान्य पाणीच आरोग्यदायी, अतिथंड पाणी पिणे टाळा, उन्हातून येताच फ्रीजचे पाणी प्याल तर आजारी पडाल. तुम्हाला सुद्धा झटपट नोकरी हवी आहे तर I T आयची तयारी केली का? बीड जिल्ह्यात तीन हजार चारशे चौवेचाळीस जागा, लवकरच प्रवेश प्रक्रिया सुरू होणार. बहुतांश विभागाची धुरा प्रभारीच्या खांद्यावरच, जिल्हा परिषदेत वर्ग एक व दोनच्या अधिकाऱ्यांची तब्बल पंच्याऐंशी पदे रिक्त. शेतकऱ्यांचे आधार कार्ड, बँक खाते मिळेनात, रब्बीचा पीक विमा कशा पद्धतीने वाटायचा तेच ठरेना. खरीपातील पीक विम्याच्या प्रलंबित एकवीस हजारांपैकी एकोणीस हजार तक्रारींवर पीक विमा कंपनी अजूनही निर्णय घ्यायला तयार नाही. दोन हजार तक्रारी ग्राह्य धरल्या असल्या तरी संबंधित शेतकऱ्यांचे आधार कार्ड, बँक खाते व इतर तपशील मिळत नसल्याची अडचण समोर येत आहे. त्यामुळे रब्बी पीक विम्याचा प्रश्न निर्माण होत आहे. दावा नाकारणाऱ्या विमा कंपनीला ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा दणका, विमाधारकास उपचाराचा खर्च व्याजासह देण्याचे आदेश. खरीपाच्या तोंडावरच हळदीचा भाव घसरला, सोयाबीन तर महिनाभरापासून शेतकऱ्यांच्या घरातच पडून. सद्यस्थितीमध्ये हळदीला पंधरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे.
मनाजोगा भाव मिळताच वरुडची केळी गेली इराकला, पारंपरिक पिकांना फाटा देत केली केळीची लागवड. सोयाबीन किती दिवस घरात ठेवायचे? क्विंटलला भाव केवळ साडेचार हजार रुपये. पडत्या भावामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात, लागवड खर्चही वसूल झाला नाही. आज उद्या भाव वाढतील या आशेवरती शेतकऱ्यांनी तब्बल सहा ते सात महिने सोयाबीन विक्रीविना ठेवले, मात्र अजूनही भाव हे पडतच आहे. सोयाबीनचे भाव वाढणार का? आंतरराष्ट्रीय बाजारात दर घसरल्यामुळे आता व्यापारीही सोयाबीन दरवाढी संदर्भात शाश्वती देत नाही, त्यामुळे भाववाढीची आशा जवळपास मावळली आहे. नियमांचे उल्लंघन करून खत बियाणे विक्रेत्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. ग्राहकांमध्ये संताप, अतिरिक्त बिलाची लागली चिंता, महावितरणाचा शॉक, वीज बिलात तिप्पट वाढ. आर टी ई प्रवेश प्रक्रिया, चौदा दिवसात धडकले एक हजार नऊशे सत्याहत्तर अर्ज. पालकांनो घाई करा, अर्जासाठी हाती उरला एक दिवस. खरीपसाठी आतापर्यंत केवळ एकोणीस टक्के पीक कर्जाचे वाटप, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लाभ देण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. पाच महिन्यामध्ये दोन हजारांवर मातांची झाली मोफत तपासणी. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान, मातृत्व संवर्धन दिनानिमित्त विशेष उपक्रम उपक्रम. जनावरांना आजाराचा धोका, पशुपालकांनो लसीकरण केले का? पशुसंवर्धन विभागाकडून चार लाख लसींचे वितरण, पशुपालकांना आव्हान. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.